Nasir electronics mobile computer furniture e bike भांडी सेंटर सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टी व्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता Nasir electronics and mobile shoppe, computer e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
वाढदिवसानिमित्त मिरजमध्ये भव्य रोजगार मेळावा, चारशे पस्तीस बेरोजगारांना मिळाला रोजगाराचा हात. राष्ट्रवादी काँग्रेसचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे हे केवळ पदाधिकारी नाहीत, तर जनतेच्या मनात घर केलेले एक सामाजिक जाणीवेचे कार्यकर्ते आहेत. त्यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त मिरजमध्ये आयोजित केलेल्या रोजगार मेळाव्याने शेकडो बेरोजगारांना नोकरीच्या संधी मिळवून दिल्या. तेवीस जून रोजी शाही दरबार हॉल येथे आयोजित या मेळाव्यात पंधरा नामांकित कंपन्यांनी सहभाग नोंदवून पाचशे अठ्ठ्याऐंशी पदांसाठी मुलाखती घेतल्या. यामध्ये चारशे पस्तीस युवक युवतींची थेट निवड झाली. या उपक्रमात मिरज शहरासह ग्रामीण भागातील सुमारे सहाशे सत्तावीस उमेदवार सहभागी झाले होते. यावेळी राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष आमदार इद्रिस नायकवडी, शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमाचे कौतुक करताना मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळावे, सामान्यांचे जीवनमान उंचावावे, हीच राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका आहे. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे आमचे ब्रीद आहे. महादेव दबडे यांनी याच विचारसरणीला साजेसा उपक्रम राबवून उदाहरण घालून दिलं. महादेव दबडे हे मिरज विधानसभा क्षेत्रात पक्षाची धुरा खांद्यावर घेऊन सातत्याने कार्यरत आहेत. शहरी आणि ग्रामीण भागात ते रोजगार, आरोग्य, महिलांसाठी प्रबोधन, युवकांसाठी मार्गदर्शन शिबिरे अशा विविध उपक्रमातून समाजात सकारात्मक बदल घडवत आहेत. आमदार इद्रिस नायकवडी यांनी यावेळी त्यांच्या कार्याचे विशेष कौतुक केलं. महादेव दबडे यांचे संघटन कौशल्य, तळागाळातील जनतेशी असलेली नाळ आणि पक्षनिष्ठा हे राष्ट्रवादी काँग्रेससाठी मोठी ताकद आहे, असे गौरवोद्गार काढले. या मेळाव्याचे आयोजन पंडित दीनदयाळ उपाध्याय कौशल्य व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र सांगली व महादेवदादा दबडे यूथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलं.
बेरोजगार युवकांना विविध शासकीय योजनांची माहिती देण्यासाठी नऊ शासकीय महामंडळाचे अधिकारी देखील मार्गदर्शनासाठी उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक अतहर नायकवडी, जिल्हा कार्याध्यक्ष जमील बागवान, महिला प्रदेश संघटक सुवर्णा पाटील, युवक प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब ओमासे, जिल्हा उपाध्यक्ष शंकरराव गायकवाड, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, माजी नगरसेवक विष्णू माने, चंद्रकांत पाटील, आकाश माने, महिला शहर जिल्हाध्यक्ष राधिका हारगे, ग्रामीण महिला जिल्हाध्यक्ष साधना कांबळे, सांगली विधानसभा क्षेत्राध्यक्ष बिरेंद्र थोरात, जिल्हा उपाध्यक्ष हर्षल सावंत, उपसरपंच सचिन कांबळे, देशभूषण उपाध्ये, ग्रामपंचायत सदस्य मनसूर नदाफ, मनोज नांद्रेकर, रायाप्पा नाईक आदी मान्यवर उपस्थित होते.
त्यांच्या या वाढदिवस वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना मनपूर्वक मी अभीष्ट चिंतन करतो. माधवराव, तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार, अशा प्रकारचं त्यांना मी शुभेच्छा या निमित्ताने देतो. आणि त्यांनी आज रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. तरुण बेरोजगार मुलांना हाताला काम देण्यासाठी ते प्रयत्न करतायत आणि हीच भूमिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे.